तर आज आपली रेसिपी आहे तिसऱ्या तिसऱ्या मसाला.
तिसऱ्या
ह्याच्या भाषेत तिसऱ्याचा वाटपाचा वाटप घालून, तिसऱ्या वाटप घालून.
वाटप घालून,
पण
तिसऱ्याची वाटप घालून मी तुम्हाला मस्तपैकी रेसिपी दाखवणार आहे.
हां हां त्याचा म्हणजे तुमच्या भाषेत, आपल्या भाषेत तिसऱ्या मसाला.
म्हणजे हा जरा वाटप घालून हा तर वैरी
तांब पहिलं गोरा करू काय तुका. हां ओके रेडी.
वर म्हणजे मी काळा आहे की शापूत काय सांगतो मूर्ख.
हां चल चालू. हां
तर तिसऱ्याचा दोन प्रकारे दाखवणार आहे. हे करलो अरे किती वेळा किती वेळा कमटर घसा दुखाक लागलो माझो.
मोठ्यान जरा बोल. त्याचो आव त्याचो हां आता असा बोल. हम्म
तिसऱ्याचा दोन प्रकारचा दाखवणार आहे.
हम्म आणि हम्म मग हे करल करलूचा काम नंतर करणार.
त्याच्यानंतर हे करलणार, करलूचं काम नंतर करणार, पण ते उकडून ना, उकडल्यावर ते एका चव लागत नाही.
हम्म.
म्हणजे चव काय का जणांचा
हां सोपी सोपी पद्धत सोपी पद्धत सांग. उकडून पण करू शकता, उकडल्यावर मग ते उघडणार.
उकडून पण उघडतात, पण ते काय
हां तर ज्यांना सोप्या पद्धतीत करायचं आहे त्यांनी हे उकडायचे.
करू शकतास करू शकतास असं नाही
हां ते उकडल्यावर हे असे ओपन होणार आणि मग त्यातला आत मांस बाहेर येणार.
माझ पण ता चव कमी होणार.
हां पण त्यात चव कमी होणार. हां
मग हे के करल्यावर चव जबरदस्त आहे, भारी लय भारी लागतात.
हां मग
आणि त्याला एक शिपी करल्यावर एक शिपी ठेवायची. समजलं लक्षात?
कळाला.
समजला? मेंदवाच्या बाहेर गेला नाही ना?
नाही नाही, ज्या शिपीत मांस असणार ती शिपी ठेवायची, वरची फेकून द्यायची.
तुझ्या मेंदूच्या बाहेर
माहीत आहे गो.
काय माहिती आहे तुला? मला माहिती आहे
नमस्कार मित्रांनो, malvani raita या आपल्या अस्सल मालवणी चॅनलवर आपले खूप खूप स्वागत.
असल म्हणून. हा
हां तर कालच्या भागात आपण बघितलेलं तिसऱ्या मसाला आणि त्यातल्या काही तिसऱ्या आपण काढून ठेवल्या बाजूला. आणि आता आपण आता पूनमताई त्याच्या काहीतरी वेगळ्या प्रकारची रेसिपी दाखवता, ती आता आपण बघूया. आणि तिसऱ्या कशा साफ करायच्या ते सगळं कालच्या भागात तुम्हाला मिळेल. ज्यांनी कोणी तो एपिसोड बघितला नसेल तर तो आधीचा एपिसोड आधी बघा, तिसऱ्या मसाला, त्यात तुम्हाला सर्व दिसेल. त्याच्या पुढची रेसिपी आता पूनमताई दाखवते.
ते काल आपण तिसऱ्या थोड्याशा त्याच्यातल्या ठेवलेल्या, म्हणजे हे बघ सात आठ ठेवलेल्या आहेत तिसऱ्या, म्हणजे त्यांका रेसिपी दाखवसाठी ठेवलेली आहे वेगळ्या पद्धतीची.
हम्म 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 मग आता याचं काय बनवणार आहेस?
ही फोडणीला देणार नाही आहे,
मग असे कच्चे खाऊचे?
फोडणे देणार शिजवणार, पण ते कसा ह्याच्यातच तेल मसालो हे सगळं याच्यातच एकत्र करणार आणि हे पाणी घालून हे एकत्र चांगलं मिश्र करणार, पाणी घालून मग याच्यावरती चुलीवर ठेवणार, मग ते तिसऱ्या टाकणार वेगळ्या पद्धतीने.
हां कसा? हां ओ सही आहे. आणि दुसऱ्या?
दुसऱ्या त्या वाटपाचं ते केलेलं होतं, म्हणजे कालचा मसाला वाटपाचं केलेलं, याला वाटप बिटप.
हां ओके हां त्या त्या दुसऱ्या होत्या, ह्या तिसऱ्या आहेत. अच्छा अच्छा.
दुसऱ्या म्हणजे त्या पण तिसऱ्याच, पण तू मूर्ख असतो तो गोंधळून घालतोस.
हां सुरुवात.
हम्म तर आधी तेल घेऊया.
हम्म म्हणजे खालीच सगळा, चुलीवर नाही?
ह्या सगळ्या खाली त्याच्यात बघ आता काय करत आहे.
अच्छा अच्छा ठीक आहे ठीक आहे.
कोणाक कंटाळ येत असतात झटपट रेसिपी, एकचा नाव झटपट रेसिपी, बिन वाटपाची तिसऱ्याची रेसिपी.
हम्म ज्यांका कंटाळा येतो त्यांच्यासाठी.
त्यांच्यासाठी स्पेशल आहे बघ.
मी तुझ्या तुका बराच झाला.
माका आवडता बिन माठाचा.
हम्म.
एक हे बघ भांड तेल घेतलेला.
ओके.
हम्म
आणि त्याच्यात हम्म.
दाखवते.
ह्या काय हा?
हे आलं लसूण मिरच्या आणि कोथिंबीरची पेस्ट करून ठेवलेली आहे.
हम्म. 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 अच्छा.
हां हे बघ,
हम्म.
हे बघ त्याच्यात घालते आहे एवढीच, अजून घालते थोडीशी.
हम्म. एवढीच? मला अजून घाल, मला लागते जराशी जास्त.
हे बघ
हम्म. मस्त.
झालेला एक एक वस्तू मागे ठेवूया.
ओके. ही एकदम झटक झटपट रेसिपी आहे ना?
झटपट रेसिपी आहे, पण ह्याच्यात मी कोकमा घालणार नाही.
हम्म. मग जरा पटपट कर आता.
ह्याच्यात कोकमा घालणार नाही. बघ चिंचेचं हे ठेवलंय, चिंचेचा पाणी, हळद,
चिंचेचं हे. हम्म. हम्म. हम्म.
काश्मीरी मसालो थोडंसं कलरसाठी घातलं ह्यो.
हम्म. काश हम्म. हो हो. आता काय घालतो? साखर.
दाखवते तुका.
साखर.
साखर घालणार आहे मग ह्यो मालवणी मसालो.
<laughs> हां ठीक आहे.
हो बघ मसाला मालवणी अर्धोच चमचो टाकले, थोडंसं आणखी टाकते.
मालवणी मसाला. हम्म. हम्म.
तिखट बिकट झाला तर
चालत माका माका चालता.
त्याच्यानंतर हे बघ अर्धो कांदो घेतलेलो, अर्धा टोमॅटो, कोथिंबीर.
हम्म. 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 हम्म.
आता ऊन बाहेर लयच पडता म्हणून सगळा लगेच झटपट बावता.
हम्म.
हा कढीपत्तो आणि याची चेचा मीठ बीट सगळा घालूचा.
हम्म. हम्म.
तुका दाखवतोय हे बघ सगळा एकत्र जायच्यात हा कॉकटेल.
हम्म. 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 कॉकटेल.
हम्म पण तू खालस की म्हणची ए.
ए
फक्त कोथिंबीर असं नंतर घालूया आपण.
ठीक आहे.
ते खाऱ्या पाण्याचे जरा खारट असतात, मग मीठ नाही नाही थोडासाच मीठ घालायचा.
मग त्यात अजून खार करायचे त्यांका? मग असं सांग.
हां
हम्म. पूर्ण वाक्य सांग.
हे व्यवस्थित सगळं चांगला एकदम एकजीव करायचा त्याचा, काय राहता नाही असा व्यवस्थित ढवळलं असतं तर म्हणजे भारी एकदम लागता.
हम्म. हम्म.
पातळ्या खवळ्याचा असा केलं तर भारी भारी चव वेगळीच लागतं त्याका.
हम्म. मग झालं आता?
एका चांगली उकळी, एका आता पाणी घालणार आणि चांगली एक उकळी देणार.
हम्म.
ह्याच्यात चिचेचा पाणी टाकून घेऊया.
हम्म.
या
फक्त पाणी टाकायचं ना?
हम्म चिंच नाही टाकायची.
हम्म. हे चिंचेचं पाणी.
दिसला?
हम्म.
हम्म वा.
दिसला ग बाई दिसला.
ही आमची नवीन युनिक रेसिपी मी करतोय बाबा.
हम्म.
माका असे मासे बिसे खावचे असले तर मी असं करतो, भारी लागतात.
हम्म. हम्म.
आता याच्यात पाणी टाकायचा बघ.
हम्म. आणि चुलीवर ठेवायचा.
हा चुलीवर ठेवायचा.
ठेव मग.
आधी या व्यवस्थित ढवळत
हां ठीक आहे.
काहीतरी करूचा आणि खा या खाऊचा आधी.
हे बघ, तुमच्या प्रमाणानुसार पाणी टाका, तुमका जेवढा हव्या तेवढाच.
हम्म
ह्याच्या नादाक ह्याच्या नादाक टाकू लागा घालू नको जास्त.
हम्म बस झाला. हम्म मा माका बस झाला.
हे बघ,
हम्म पण अशी चूल उलटी आणि तू सुलटी अशी का बसलीस?
ती तशीच इथे धक्का बसायला मिळतो चांगला व्यवस्थित, म्हणजे बसूक गावता चांगला.
अच्छा.
सध्या ही तात्पुरती चूल हा, जरा समजून घ्यावा.
हम्म
झाकण येऊन ठेवायचं, उकळी येतं ग चांगलं शिजायला पाहिजे हे.
हम्म ठीक आहे.
नंतर त्या तिसऱ्या टाकायच्या.
म्हणजे पाच मिनटं की दहा मिनटं?
काय उकळी आली की झाकण काढायचं आणि त्याच्यात तिसरं टाकायचे, की ते काय उकळी द्यायची की झालं.
अच्छा. हम्म ओके.
ओके, कळलं तुला?
हम्म वा,
बघलं.
हॅलो, कडीलेलो आता.
हम्म कड नाही उकाळो.
उकाळ होता आत्ता.
हा
उकाळो आणि कडमध्ये काय फरक काय?
फरक आहे.
हम्म
तर हे तिसरे कापून घेतलेले आहेत,
हम्म मीठ टाकलेलं ना?
मीठ टाकलं आणि काय टाकून खारट करून टाकू की
मग आता काय, माझा झाला.
झालं. अजून याला जरा उकाळ हे होऊन दे.
एक उकाळा काढणार अजून. मग जेवक बसू ना मी, भूक लागली आहे.
हम्म
झाकण ठेवणार.
झाकण ठेवतोय.
मग आता काय आग करतं की कमी करतं?
आग केलंय पटकन उकाळ येऊसाठी, तुका भूक लागली आहे ना.
हम्म चल
हम्म तर हे बघ झालेला उकाळा इलेलो मस्तपैकी.
चल, झाला.
तर जरा कोथिंबीर घालूया आणि रेसिपी आपली पूर्ण करूया. हे बघ.
हम्म एक नंबर.
हम्म
ह्या माझ्यासाठी फक्त.
हम्म हम्म हे बघ मस्त व्यवस्थित झालेलं आहे.
वा,
कळलं?
ओके,
ओके चल.
झाला समाप्त.
हम्म हम्म खाऊ.
आता खाऊ घेऊ, जेवू घेऊ.
हम्म चल चल.
चल मग वाढू घे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपली तिसऱ्यांची ही दुसरी रेसिपी झाली. तिसऱ्यांची ही दुसरी रेसिपी झालेली आहे झटपटवाली.
दुसरी रेसिपी झालेली आहे, साधी सोपी झटपट.
आणि अशाच प्रकारच्या व्हेज आणि नॉनव्हेज, तुमका वाटत सगळे माशांचेच रेसिपी दाखवत असं नाही, तर आता नवीन नवीन आमचे रानभाजी वगैरे असे सगळे एपिसोड चालू होतील.
हां
तर त्यासाठी पहिले आधी चॅनलला सबस्क्राईब करा आणि खाली बेल आयकन काय करा,
ठीक करा, म्हणजे घंटी वाजवा.
घंटी वाजवा <laughs> पुणग्याच्या भाषेत. तर चला भेटूया पुढच्या रेसिपीत, तोपर्यंत बाय बाय.
Bye bye. हे बघ.
हां, मग हे बघ नाही, आधी तुला गोरं करतो पूनमताई, जरा थांब.
हा हा गोर कर, म्हणजे मी काळी आहे असं तुझं म्हणण्याचा उद्देश आहे.
हां. हम्म.